सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक विसावा, समास दुसरा. या दुसऱ्या समासाचे नाव आहे सृष्टी त्रिविध लक्षण निरूपण. सृष्टी त्रिविध लक्षण निरूपण. समर्थ माऊली सांगतात की स्वरूप साक्षात्कार करून घेण्याचे दोन मार्ग आहेत. स्वरूप साक्षात्कार म्हणजे आत्मसाक्षात्कार. आत्मसाक्षात्कार झाला की आपल्याला स्वतःला मीची ओळख पटते. म्हणून मीची ओळख पटण्यासाठी आत्मसाक्षात्कार होणे अत्यंत गरजेचे आहे. या आत्मसाक्षात्कार किंवा स्वरूप साक्षात्कार होण्यासाठी दोन मार्ग सांगितलेले आहेत. एक म्हणजे मुंगीचा मार्ग आणि दुसरा म्हणजे पक्षाचा मार्ग. पक्षाचा म्हणजे आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांचा. कारण पक्ष शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक शब्द पक्षी आहे आणि एक पक्षी आहे. तर पक्षीचा अनेक वचन आहे पक्षाचा. तर या पक्षाचा मार्ग हा दुसरा मार्ग आहे. विवेकाचा मार्ग हा पक्षाचा मार्ग आहे. शब्द झाले मुंगीचा मार्ग आणि पक्षाचा मार्ग. मग त्याचा अर्थ काय? पक्षाचा मार्ग कोणता? विवेकाचा मार्ग तो पक्षाचा मार्ग आहे. म्हणजे विवेकाच्या मार्गाने जर आपण गेलो तर आपल्याला लवकर आत्मसाक्षात्कार होतो, तो लवकर फलदायी सुद्धा होतो. आत्मसाक्षात्कार करून घेण्याआधी महत्त्वाची गोष्ट सांगतात स्वामीजी, श्रवणासारखे दुसरे साधन नाही. भक्तीची पहिली पायरी जी आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आपण आता त्या पायरीवर आहोत, श्रवण सुरू आहे. तर श्रवणामुळे आपल्याला आत्मसाक्षात्कार घडून येतो.
म्हणून साधकाने अगदी खोलपणे श्रवण करावे, मनन करावे, मननात खोल शिरावे. नुसतं वरवरचं मनन चालणार नाही, तर मननामध्ये खोल शिरले पाहिजे. विश्वामधील तत्वांचा पुन्हा पुन्हा विचार करावा. या विश्वामध्ये वस्तूंचे दोन प्रकार आहेत, एक निश्चल आणि दोन चंचल, असे दोन प्रकार वस्तूंचे आहेत. चंचलाच्या नादी लागल्याने आपल्याला दुःख भोगावे लागते, तर निश्चलाच्या नादी लागल्याने आपल्याला पूर्ण विश्रांती प्राप्त होते. सारे विश्व चंचल आहे, कल्पनेचे आहे. म्हणजेच संपूर्ण विश्व, दृश्य जगत हे खरे नाही, खोटे आहे. कारण ते कसे आहे? कल्पनेने निर्माण झालेले आहे. आपल्याला खरे दिसते तो भाग वेगळा आहे. पण समोर सांगतात की सारे विश्व कल्पनेचे आहे, तसेच ते त्रिविध पण आहे. मूळ मायेपासून त्रिगुणांच्या साम्यावस्थेपर्यंत ही पहिली अवस्था, पंचमहाभूते ही दुसरी अवस्था आणि प्रत्यक्ष चार जीवखाणी व चार वाणी ही तिसरी अवस्था आहे. निश्चल परब्रह्म सर्वात थोर आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. सततच्या सूक्ष्म विचाराने सगळे चंचल दृश्य बाजूला सारावे. विश्वाचा पसारा आपण बाजूला सारावा आणि उरलेले अपार निश्चल ब्रह्म तदाकार होऊन एकरूप होऊन त्याचे सेवन करावे, निश्चल ब्रह्माचे सेवन करावे. परब्रह्म हे अपरंपारपणाने जिकडे तिकडे सर्वत्र भरलेले आहे. परब्रह्माचं रूप सांगतात समर्थ. परब्रह्म हे अपरंपार आहे आणि आपल्या अपरंपारपणाने ते सगळीकडे सर्वत्र घनदाट भरलेले आहे. त्यावर चंचल दृश्य झाकण घालते. आपल्याला परम दिसत का नाही? जर ते सर्वत्र भरलेले आहे तर कारण काय? त्यावर परब्रह्मावर चंचल दृश्य झाकण घालते. खोल आणि सूक्ष्म विचाराने दृश्य विश्वाला बाजूला करून आपण निश्चल परब्रह्माची भेट घ्यावी. ज्याप्रमाणे रिकामे आकाश चोहीकडे असते, त्याप्रमाणे चंचल माया उत्पन्न होण्यापूर्वी ते निर्गुण परब्रह्म निश्चलपणे असतेच असते. म्हणजे त्या निश्चल परब्रह्मावर मायेचं झाकण आहे, चंचल अशा मायेचं झाकण आहे. दृश्य विश्व किती वेळा आले आणि गेले तरी देखील निश्चल परब्रह्म जसेच्या तसे साचलेले राहते, साठलेले राहते. ज्याप्रमाणे पाण्यावर आपण पाहतो शेवाळ येतं, बाबळी येते, तर ते बाबळी आले कारणाने, शेवाळ आल्या कारणाने आपल्याला मूळ स्वच्छ पाणी दिसत नाही. मग ते आपण हाताने बाजूला केलं शेवाळ की आपल्याला ते पाणी दिसतं. त्याप्रमाणे मायेला बाजूला सारलं की आपल्याला निश्चल असं परब्रह्म, अविनाशी ब्रह्म ते आपल्याला दिसतं. ज्या बाजूने परब्रह्म पाहावे त्या बाजूने ते अपार आहे. कोणत्याही बाजूला त्याचा अंत लागत नाही. परब्रह्माचा आपल्याला अंत कुठेच लागत नाही, कोणत्याही बाजू लागत नाही. परब्रह्म अगदी एकजिनसी आहे, स्वतंत्र आहे, त्याच्या वाचून दुसरे काहीच नाही. विवेकाने, सारासार विचाराने ब्रह्मांडाच्या पलीकडे जावे, तेथून हे ब्रह्मांड झालेच नाही अशी कल्पना करावी. थोडा विचार सूक्ष्म आहे. काय सांगतात समर्थ? विवेकाने ब्रह्मांडाच्या पलीकडे जावे आणि तेथून हे ब्रह्मांड झालेच नाही अशी कल्पना करावी. केवळ अवकाशमय रिकामे आकाश पाहावे. विश्वाला व्यापून असणारा विश्वाला व्यापून असणारा एवढा चंचलपणा जो आहे तो तेथे नाहीसा होईल, शून्यवत होईल. नित्य अनित्याचा विवेक करून, नित्य काय अनित्य काय हे समजून घेऊन दृश्य नाहीसे करावे. मग जिकडे तिकडे परब्रह्मच भरून राहिल्याचा आपल्याला अनुभव येईल. पण ब्रह्माची पूर्ण कल्पना कोणालाही करता येत नाही. खाली पाहिले, वर पाहिले, चोहोकडे पाहिले, जिकडे तिकडे पाहिले तर निर्गुण ब्रह्मच आहे असे लक्षात येईल. जे मन त्याला आकलन करायला जाते जे मन त्या ब्रह्माला समजून घ्यायला जाते ते एकदेशी असल्याने ब्रह्माचा पार त्याला लागतच नाही. एकदेशीचा आपण अर्थ पाहिला. एकदेशी म्हणजे एका वेळी एका ठिकाणी अस्तित्व असतं आणि याच्या विरुद्ध सर्वदेशी, सर्व ठिकाणी सर्व वेळेला त्याचं अस्तित्व असतं, त्याला म्हणायचं सर्वदेशी. समर्थ म्हणतात आपलं मन एकदेशी आहे, त्यामुळे आपल्याला ब्रह्माचा पार लागतच नाही. दृश्य चळते, दृश्य विश्व चळते, विकार पावते, नाश पावते, तर याच्या विरुद्ध ब्रह्म कधीच चळत नाही, विकार पावत नाही की त्याचा नाशही होत नाही. दृश्य मनाला कळते, दृश्य वस्तू, दृश्य पसारा मनाला कळतो, पण ब्रह्म जे आहे ते मनाला कळत नाही. दृश्य कल्पनेच्या कक्षेत येते. आपण कल्पनेने दृश्याला आकलन करू शकतो, पण ब्रह्म कल्पनेच्या कक्षेत येत नाही. मग कल्पना म्हणजे काय? समर्थ सांगतात कल्पना म्हणजे मुळातच काही नाही. किती सोपा अर्थ आहे. आपण वेगळ्या कल्पना करतो, कल्पना करतो, कल्पना आपण ऐकतो, त्याचा अर्थ काय? कल्पना म्हणजे मुळातच काही नाही. कल्पनेने निर्माण केलेली वस्तू प्रत्यक्ष अस्तित्वात नसते, म्हणून कल्पना म्हणजे मुळातच काहीच नाही. परब्रह्म सर्वत्र अगदी गच्च भरलेले आहे. तत् त्वम असि, ते तू आहेस. अहम ब्रह्म अस्मि, मी ब्रह्म आहे. या महावाक्यांचा अर्थ आपण सतत लक्षात ठेवावा, त्यामुळे आपल्या साधनेला सहायता मिळेल, साधनेला मदत मिळेल. खरे पाहिले तर परब्रह्मा एवढी श्रेष्ठ वस्तू नाही आणि श्रवणासारखे दुसरे साधन नाही. ब्रह्मवस्तूचे स्वरूप कळल्याशिवाय माणसाला खरे समाधान मिळत नाही, मिळणारही नाही. परब्रह्मासारखे दुसरे काहीच नाही ही गोष्ट अगदी खरी आहे. स्तुती व निंदा यांचे शब्द परब्रह्मापर्यंत पोहोचूच शकत नाहीत. परब्रह्म अशा प्रकारचे एकजिनसी आहे, त्याची तुलना करता येण्यासारखे दुसरे काहीच नाही.
महापुण्यवान थोर माणसे परब्रह्माचा अनुभव घेऊन महान होतात. चंचलाच्या नादाने दुःखच प्राप्त होते. चंचल विश्वाच्या नादी लागलो तर स्वामी सांगतात की आपल्याला दुःखच प्राप्त होते. आणि निश्चलाच्या नादाने परमविश्रांती म्हणजे परमसुखाची प्राप्ती होते. अत्यंत थोर पुरुष निश्चलाचा प्रत्यक्ष अनुभव घेतात. जो पुरुष मुळापासून तो थेट शेवटपर्यंत एकसारखा विचार करतो त्यालाच अनुभवाचे प्रत्यक्ष ज्ञान होते. प्रथम स्फुरण किंवा संकल्प हे मूळ आणि अनेक सजीव प्राणी हा शेवट होय. म्हणून जो साधक मूळ मायेपासून तो थेट प्राणीमात्रांपर्यंत अहोरात्र विवरण करतो त्यालाच प्रत्यक्ष अनुभव येतो आणि त्याचे ज्ञान निश्चयात्मक बनते. मुळात कल्पनेपासूनच ही सृष्टी निर्माण झाली. ती आपल्याला तीन प्रकारे अनुभवाला येते. तीक्ष्ण बुद्धीने आपण आपल्या मनात विचार मात्र केला पाहिजे. मूळ मायेपासून तीन गुणापर्यंत हा प्रथम वर्ग एकदेशीय आहे, मर्यादित आहे. एकदेशीचा आपण आता अर्थ पाहिला. एकदेशी म्हणजे एका वेळी एका ठिकाणी असणारा स्पष्ट दशा पावलेली स्थूल पंचभूते हा दुसरा वर्ग आहे. पहिला वर्ग कोणता? मूळ मायेपासून तीन गुणांपर्यंत हा प्रथम वर्ग. दुसरा वर्ग स्पष्ट दशा पावलेली, स्पष्ट दशेला अवस्थेला आलेली स्थूल अशी पंचभूते हा दुसरा वर्ग. पंचभूतांचे व्यवहार स्पष्टपणे दिसतात. पृथ्वीपासून उत्पन्न होणारे चार प्रकारचे जीव प्राणी हा तिसरा वर्ग. चार प्रकारच्या जीवांचे चार प्रकारचे व्यवहार असतात. सगळी सृष्टीरचना या ठिकाणी संपते. याच्या पुढे सृष्टीरचना नाही. हे जे तीन वर्ग आपण ऐकले त्या ठिकाणी सृष्टीरचना संपते आणि त्याच्यापुढे सृष्टीरचना नाही. स्वामीजी म्हणतात सृष्टीरचनेमध्ये आढळणारे जे तीन वर्ग सांगितले त्याचे आता स्पष्ट विवेचन करतो. सर्व श्रोत्यांनी आपले अंतःकरण स्थिर करून मन एकाग्र करून ऐकावे. मूळ माया जाणीवमय आहे. मुळामध्ये ती अत्यंत सूक्ष्म कल्पना आहे.
चौथी परावाचा ही जशी केवळ स्फुरणमय असते, स्फुरणरूप असते, तशी ती आहे. ही मूळ मायाच अष्टधा प्रकृतीचे मूळ आहे. आठ प्रकारच्या प्रकृती आपण चिंतन केलं, विवेचन केलं, तिला म्हटलेला अष्टधा प्रकृती. ही अष्टधा प्रकृतीचे मूळ कोण आहे? मूळ मायाच आहे. संपूर्ण सृष्टीचे सूक्ष्म रूप बीज, सूक्ष्म रूप म्हणजे सूक्ष्म बीज मूळ मायेतच असते. ती जड पदार्थांना चेतना देते, म्हणून तिलाच चैतन्य हे नाव देतात. तिची सूक्ष्म रूपे आपण खुणांवरून, लक्षणांवरून ओळखावी. प्रकृती पुरुषाचा विचार, अर्धनारी नटेश्वर, अष्टधा प्रकृतीचा विचार हे तिन्ही मूळ मायेतच येतात. मूळ मायेतच तीन गुण गुप्त रूपाने वास करतात. त्या गूढपणाला संकेताने महत्तत्व म्हणतात. शब्द ऐकला असेल, महत्तत्व. त्या मूळ मायेला, त्या गूढपणाला संकेताने म्हटलेलं आहे महत्तत्व. शुद्ध सत्वगुण सुद्धा गुप्त रूपाने तेथेच वास करतो, म्हणजे तेथेच राहतो. जेव्हा त्रिगुण सत्व, रज आणि तम हे तीन गुण व्यक्त दशेला येऊ लागतात तेव्हा मूळ मायेलाच गुणक्षोभिणी असे म्हणतात. त्रिगुणांची रूपे ज्यांना बरोबर समजतात ते साधू धन्य होत. गुण हे गुप्त रूपाने म्हणजे अव्यक्त दशेमध्ये समान असतात. गुण जे आहेत ते अव्यक्त रूपाने समान असतात, म्हणून गुणक्षोभिणीला गुणसाम्य असेही नाव आहे. हा संकेत सूक्ष्म आहे, तो समजण्यास सोपा नाही, म्हणून पुष्कळांना तो कळत नाही. मूळ मायेपासून त्रिगुणापर्यंत असणारी सर्व तत्वे चंचल आणि एकदेशी आहे. म्हणजे मूळ मायाच चंचल आणि एकदेशी आहे. तीन गुण देखील चंचल आणि एकदेशीच आहेत. ती सर्वव्यापी नाहीत याचा अनुभव घेतला आपण, याचा अनुभव घेतला की त्याची खूण आपल्या मनाला पटते. त्यानंतर पाच भूतांचा अवाढव्य आणि अपार विस्तार होतो.
सात बेटांची व नऊ खंडे असलेली पृथ्वी, सात बेटांची आणि नऊ खंडे असलेली पृथ्वी त्या पंचभूतांपासून निर्माण होते. आणि अशा प्रकारे त्रिगुणांपासून पृथ्वीपर्यंत चंचलाचा दुसरा वर्ग झाला. दोघांची माहिती सांगून झाली. समर्थ म्हणतात, आता तिसरा वर्ग ऐका. पृथ्वीवर अनेक वस्तूंचे बीज असते. अंडज, जारज, स्वेदज आणि उद्बीज असे जीवांचे चार प्रकार आहेत. आणि परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी या चार वाणी पृथ्वी तत्वाचाच एक भाग आहेत. म्हणजे पृथ्वी तत्वापासूनच त्या चारही वाणी निर्माण झाल्या. या खाणी व वाणी, या खाणी व वाणी, खाणी कुठल्या आपण आत्ता ऐकलं ते अंड, ज्वारज, स्वेदज, उद्बीज या चार खाणी आणि या चार वाणी उत्पन्न होतात आणि नाश पावतात. अनेक जीव जन्माला येतात आणि मरण पावतात, पण पृथ्वी मात्र जशीच्या तशीच राहते. त्याचप्रमाणे चराचर सृष्टी उत्पन्न होते आणि नाश पावते, परंतु परब्रह्म मात्र जसेच्या तसेच राहते. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील विसाव्या दशकातील सृष्टी त्रिविध लक्षण नावाचा दुसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजच्या पूर्ण करूया.